नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अकलूज या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे आणि याच ठिकाणावर सव्वीस दोन दोन हजार चोवीसपासून उपोषण सुरू आहे आणि ते उपोषण म्हणजेच जे मुख्याधिकारी आहेत अकलूज नगर परिषदेचे यांच्या विरोधातलं हे उपोषण सुरू आहे. मग या ठिकाणी उपोषणकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडनं या संदर्भातली जी काय माहिती आहे ही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, आपलं नाव काय?
भाग्यवंत लक्ष्मणराव नायकुडे,
कुठले?
अकलूज.
कशा संदर्भात काय तुमचं इथं उपोषण सुरू आहे आणि सव्वीसपासून उपोषण कसलं, आमरण उपोषण आहे, साखळी उपोषण कसलं?
हे शासकीय कार्यालयीन वेळेतील हे उपोषण चालू आहे आणि दिनांक सव्वीस फेब्रुवारीपासून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. हां, या अकलूज सिटी सर्वे नंबर नऊशे सत्त्याऐंशी ऑब्लिक एकसष्टमधील तत्कालीन बॅकवर्ड हाऊसिंग सोसायटी यामधील रस्ते आणि खुल्या जागेत केलेल्या अतिक्रमणासंदर्भात हे उपोषण आहे आणि हे अतिक्रमण काढावीत आणि त्या ठिकाणी जे लोक आहेत आता सध्या वास्तव्याला आहेत, अतिक्रमण करून आहेत, ह्या अतिक्रमण केलेल्या लोकांना त्याच ठिकाणी रीतसरपणे त्यांना घरकुल बांधता येईल किंवा घरकुले बांधण्यासाठी जेवढी जागा लागते तेवढी जागा उपलब्ध करून देऊन त्यांना त्या ठिकाणी रमाई हाऊसिंग घरकुल योजनेमध्ये असेल किंवा पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत असेल तर या विस्थापित होणाऱ्या लोकांना त्याच ठिकाणी रीतसर घरकुले बांधून त्यांच्या नावावर जागा करून त्यांना घरकुले बांधून द्यावीत. आणि या ठिकाणी ज्या मोठ्या धनदांडग्यांनी अतिक्रमण केले आहे, ज्यांना एक गुंठा जागा आहे, प्रत्यक्ष एक गुंठा नावावर जागा असताना पाच पाच दोन दोन चार चार सात सात गुंठ त्यांनी अतिक्रमित केलेले आहेत, अशा मोठ्या लोकांकडची अतिक्रमित केलेल्या जागा ताब्यात घ्याव्यात आणि त्यामुळे इथं जे विस्थापित होणार आहेत, अतिक्रमण रस्त्यावर करून असतील किंवा खुल्या प्लॉटमध्ये जे अतिक्रमण करून असतील, त्या लोकांना या ठिकाणी सहजरित्या जागा उपलब्ध होते आणि ते सरकारनं बांधून द्यावी असं आमचं मत आहे. आणि याच मागणीसाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
आता तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहात, या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांसोबत तुमचा एक फोटो तुम्ही लावलेला आहे, त्यांच्यासोबत बोलणं झालं का किंवा त्यांनी काय तुम्हाला सांगितलेलं आहे?
आठ फेब्रुवारी रोजी मी आणि आमचे उपोषणकर्ते सहकारी मित्र विलासनंद विठ्ठल गायकवाड आणि आदिनाथ मोहन जाधव यांनी आणि कलेक्टर साहेबांसमोर आमची मिटिंग लागली. एक एक वीस वीस मिनिटाच्या दोन मिटिंग कलेक्टर साहेबांनी आमच्याबरोबर घेतल्या आणि आम्ही त्यांना सत्य परिस्थिती सांगितलेली आहे. आणि यापूर्वी आपण दिलेले आदेश, या आदेशाला अकलूज नगर परिषदेच्या शिवोंनी चक्क केराची टोपली दाखवलेली आहे असं आम्ही स्पष्ट त्यांना तोंडावर बोललेलो आहोत. आणि याही पुढे जाऊन मी तर असं म्हटलं की हा अधिकारी लबाड आहे, तुम्हाला खोट्या माहिती देत आहे, आपण कलेक्टर आहात आणि जिल्ह्याच्या कलेक्टरला एक विशिष्ट पदावर असणारी व्यक्ती दिशाभूल करणारी माहिती देत आहे, खरी माहिती त्यांनी तुमच्यापासून लपवून ठेवलेली आहे, हे आम्ही त्यांना सांगितलं. त्यांच्याकडे येथील नकाशे देखील आम्ही सुपूर्द केले. त्यांच्या मागणीनुसार आम्ही त्याची जम्बो झेरॉक्स प्रत काढून त्यांना दिलेली आहेत. आणि त्यांना म्हटलं की या ठिकाणची अतिक्रमणं काढावीत आणि त्या लोकांना त्याच ठिकाणी सुस्थितीत घरकुलं शासनाकडून बांधून द्या ना.
मग आता म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना चुकीची माहिती दिली म्हणून त्यांच्या विरोधात हे उपोषण सुरू आहे कसं?
आमचं उपोषण असं आहे की तश कलेक्टर साहेबांनी प्रांत साहेब आणि तहसीलदारांच्या माध्यमातून यांना सांगितलं की इथं कारवाई करा, योग्य ती कारवाई करा अतिक्रमणाच्या संदर्भात. मग ते हो म्हणतात आणि करत नाहीत. समक्ष प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांनी उपोषणकर्त्यांसमोर सांगितलं होतं की ही कारवाई तुम्ही करा. शिवंना सांगितलं की तुम्ही ही कारवाई करा, तुम्हाला जो काय बंदोबस्त लागेल, मदत लागेल ते आम्हाला मागं आम्ही देतो. ते हो म्हणाले. अद्याप त्यांनी काही केलं नाही. त्यानंतर हे उपोषणकर्ते पैकी दोघेजण त्यांना भेटायला गेल्यानंतर ते दलित आहेत, मग त्यांना वेगळ्या पद्धतीची वागणूक देऊन मला आता मिटिंग निघालो मी निघालो म्हणून असं हे ह्यांना थोडक्यात झिडकारून हे निघाय जायला बघतात. म्हणजे ह्यांना बोलवतात आणि ह्यांचं काम असले की ह्यांना लगेच दुसरं काम आठवतं. एरवी ठेकेदारांच्या कोंडाळ्यात आणि काय अधिकारी आत बसून गप्पा मारतात, बाहेर एका अर्जाला सही मागण्यासाठी एखादी वृद्धा बसलेली असते किंवा एखादा व्यक्ती बसलेला असतो शिवच्या साईडसाठी, परंतु आत मात्र गप्पा टप्पा चालला, काय चाललं तर मिटिंग चालू आहे म्हणून सांगतात.
तुमचं अं, हे कितवं अं, आंदोलन किंवा उपोषण कितवं सुरू आहे काय?
यापूर्वी माझ्या माहितीने एक चार पाच वर्षापूर्वी सकोबाई धाईंजे म्हणून इथं आहेत उपोषणकर्त्या, त्या अमरण उपोषणाला बसलेल्या होत्या. तेही काय तर काय बोलून त्यांना ते मी इथून उठून गेलो की त्यांना ते उठवलं त्यांना. तिसरं आंदोलन आहे या संदर्भातलं.
याच्या पुढच्या आंदोलनाची कशी पार्श्वभूमी असणार आहे?
याच्या पुढच्या आंदोलनाची आता तीव्रता आम्ही वाढवणार आहोत. या दोन दिवसामध्येच आमच्यातल्या काही भगिनी आणि एक बंधू आमचे आमरण उपोषणासाठी बसणार आहेत. त्यांची रीतसर आम्ही पत्र देणार आहोत त्यांना आणि आमरण उपोषणाला आम्ही दोन दिवसामध्ये आमचा निर्णय घेऊन कोण नावं बसणार आहेत त्यांची आमच्याकडे नावं येत आहेत. आम्ही काही भगिनी म्हणतात आम्ही बांगडी मोर्चा काढणार आहोत तिथं, मी त्यांना थोपवलेलं आहे. हलगी नादासह बांगडी मोर्चा आणि चोळी बांगडीचा आहेर शिवणच्या तिथं आम्ही पोच करणार आहे. हे एक आहे आणि दुसरं आमरण उपोषणाचं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही असं सांगणार आहोत, यातील काय व वृद्ध आहेत, आजारी आहेत, यांना जर काय दुखलं खुपलं किंवा ह्यांना काय मरण जर झालं, ह्यांना काय ह्यांचा काय निधन वगैरे झालं, जीवाला काय अपाय झाला, तर त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. आणि जर यातून जर एखादी व्यक्ती मयत झाली तर त्या मयताला खांदा संबंधित तहसीलदारांनी दिल्याशिवाय आम्ही प्रेत इथून हलवणार नाही, असं आम्ही त्यात नमूद करणार आहोत. त्याही पुढचं जर ते इथं निधन झालं एखादं दुर्दैवानं आणि त्याला खांदा द्यायला जर नाही आले, आम्ही इथून ते प्रेत उचलणार आणि तहसील कचेरीच्या आवारात नेऊन ठेवणार आणि त्यांना सांगणार आता इथून तुम्ही ते स्मशानभूमीपर्यंत पोच करा. ही आमची भूमिका, आमचं हे निर्णायक ठरलेलं आहे.
जे मयत व्यक्ती उपोषण करते, मयत झाल्यानंतर अशा प्रकारे करणार आहात का तुमचे अतिक्रमित जागेचा जो विषय आहे त्या ठिकाणी ब- झालेल्या मयत व्यक्तीला तुम्ही तहसीलमध्ये नेण्याचे सा म्हणजे इशारा देत आहात?
हां, आम्ही आता तूर्त तर हे आहे उपोषण करताना काय झालं तर, पण इथून पुढं जर समजा ते आम्ही त्यात नमूद करायचा विचार आम्ही ते आहे आमचा विचार की समजा त्या ठिकाणी जरी एखादं मयत झालं ह्या अतिक्रमण जागेत तरी देखील आम्ही तो निर्णय घ्यायचा का नाही ते आम्ही आज ठरवणार आहोत की त्या बाबतीत देखील आम्ही हे धोरण आखणार आहोत. त्या ठिकाणी जरी मयत झालं तर त्या ठिकाणी खांदा द्यायला उपोषण ठिकाण झाल्यानंतर तर ती भूमिका घेतलेलीच आहे, पण तिथला जो मुद्दा आमच्या डोक्यात आहे आणि त्या ठिकाणी जर एखादं मयत झालं तर त्या मयताच्या बाबतीत देखील अधिकाऱ्यांनी येऊन खांदा दिल्याशिवाय आम्ही प्रेत उचलणार नसेल तर आम्ही तिथून ते प्रेत उचलून तहसील कार्यालयात नेणार आहोत. या अतिक्रमित जागेमध्ये एखादं निधन झालं इथून पुढं तर हे आम्ही आमची रणनीती आम्ही आखलेली आहे.
तर या ठिकाणी हे होते भाग्यवंत लक्ष्मण नायकुडे, महाराष्ट्र प्रदेश संपर्क व प्रदेश प्रसिद्धी प्रमुख, National Union Backward S C S T and Minority अर्थात पिछडा आयोग दिल्ली याचे ते सदस्य आहेत. ह्यांनी आता जे अतिक्रमित जागा झालेल्या आहेत त्या संदर्भात जे अकलूज येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे स्मारक आहे या ठिकाणी त्यांचे जे काय बंधू भगिनी आहेत यांना घेऊन ते साखळी उपोषण करत आहेत. आणि आज दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस म्हणजेच आजचा हा आठवा दिवस आहे आणि ते जे उपोषणाला बसले आहेत सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजीपासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यामुळं येत्या काळामध्ये आता यांनी सांगितलेलं की आम्ही तीव्रता वाढवणार आहेत. मग ही तीव्रता आता कशा प्रकारे प्रशासना प्रशासनापर्यंत अ, कारवाई क करायला लावते का नाही हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन शरद बालशंकरसह सिद्धार्थ वाघमारे, अकलूज.